नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC Study. तर नवीन जाहिरात निघालेली आहे आणि ही जाहिरात आहे सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सांगली याची. तर यासाठी संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे, कोणकोणते सब्जेक्ट असणार आहेत, तर सर्व तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल अशाच माहितीचं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आणि ही संपूर्ण तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. तर सविस्तर जाहिरात पहा. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सांगली ही सांगली, सातारा, सोलापूर व रत्नागिरी या जिल्ह्यात कार्यक्षेत्र असलेली 18 शाखांद्वारे एकूण 986 कोटी व्यवसाय असणारी सहकारी बँक आहे. तर बँकेत 20 लिपिक पदाकरिता ऑनलाईन अर्ज मागण्यात येत आहेत. तर किती जागा आहेत? 20 जागा आहेत. आणि कशाच्या आहेत? लिपिक या पदासाठी आहेत. लिपिक पदासाठी 20 जागा आहेत. तर यासाठी शैक्षणिक अर्हता पहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही शाखेचा पदवीधर यासाठी पात्र असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरण्यासाठी तेच लागतं शैक्षणिक अर्हता. आणि त्यासाठी पहा कोणती आवश्यक आहे. तर उमेदवार मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. तर MSc IT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचे ज्ञानही आवश्यक आहे. प्राधान्य कुणाला दिलं जाईल ते पहा. तर कोणत्याही सहकारी बँकिंग क्षेत्रात किंवा इतर वित्तीय संस्थेत लिपिक पदाचा अनुभव असणाऱ्यास प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर MCA, BBA, cyber security, hardware and networking course हे विद्यार्थी मित्रांनो जे आहेत प्राधान्य दिलं जाईल या शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा शैक्षणिक अर्हतेमध्ये. तर उमेदवाराची वयोमर्यादा कशी असणार आहे? तर उमेदवाराची वयोमर्यादा 21 ते 35 वर्ष असेल. जाहिरात प्रसिद्ध दिवसापर्यंत 21 ते 35 वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क 825 प्लस 18% GST plus applicable banking charges असतील. आणि यामध्ये ऑनलाईन परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम पहा कोणकोणता लागणार आहे हे विद्यार्थी खूप विचारतात. तर यासाठी कोणकोणते सब्जेक्ट असतील? General knowledge, aptitude, reasoning, mathematics, तर Marathi and English grammar, computer literacy and banking. Medium of examination तर कोणता असेल? Marathi and English. English लँग्वेजसाठी question जे असतील ते इंग्लिशमध्ये असतील. हे सब्जेक्ट आणि एक्झामिनेशन कसे असतील त्याची लँग्वेज याबद्दल माहिती दिलेली आहे, ती आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर पहा परीक्षेचे स्वरूप व निवड पद्धती.
तर यामध्ये परीक्षेचा कालावधी जो आहे 90 मिनिटाचा राहील. परीक्षा ही बहुपर्यायी स्वरूपाची असेल. परीक्षा 90 गुणांची असेल. तर तोंडी मुलाखत जी आहे 5 गुणांची राहील आणि प्राधान्य गुणवत्तेनुसार 5 मार्क असतील. तर यामध्ये परीक्षेचे स्वरूप व निवड पद्धती येथे दिलेली आहे. तर ऑनलाईन अर्ज भरण्याचा जो कालावधी आहे 12/12/2025 सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होईल फॉर्म भरायला आणि 26/12/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तर लास्ट डेट असेल 26/12/2025. तर यामध्ये फर्स्ट डेट आहे 12/12/2025 आणि लास्ट डेट आहे 26/12/2025. तर परीक्षा पद्धती जी आहे ऑनलाईन असेल. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो आहे करण्यासाठी आणि ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्यासाठी वेबसाईट येथे ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत, ऑनलाईन परीक्षेचा इतर माहिती व नाव नोंदणी वगैरे सर्व तपशील उपलब्ध आहे. तर या संकेतस्थळावर दिलेला आहे यावरती. तर लिपिक पदाच्या भरतीबाबत अटी व शर्ती अथवा इतर कोणतेही बदल करण्याचे अधिकार बँकेच्या माननीय बँक व्यवस्थापन यांना राहतील, याची नोंद घ्यायची आहे. तर इच्छुक उमेदवारांनी या संकेतस्थळावरती जायचं आहे. या वेबसाईटवरती विहित वेळेत ऑनलाईन परीक्षा शुल्क भरून ऑनलाईन अर्ज करावेत. उपरोक्त पदासाठी उपरोक्त वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचे आहेत. अन्य कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेल्या अर्जाचा आणि फीचा विचार केला जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची जी प्रक्रिया आहे, तर यामध्ये अर्ज करण्याची पद्धत, ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबतच्या सर्वसाधारण सविस्तर सूचना या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. म्हणजे मित्रांनो, उमेदवार त्यांचा अर्ज इंटरनेट सुविधा असलेल्या ठिकाणी भरू शकेल. तर यामध्ये उमेदवारांनी इच्छुक पदासाठी 825 परीक्षा शुल्क प्लस 18% GST plus applicable bank transaction charges संकेतस्थळावर ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, त्याद्वारे अदा करावेत आणि परीक्षा शुल्क फक्त ऑनलाईन पेमेंट माध्यमातूनच भरावे लागेल. परीक्षा शुल्क भरणे अनिवार्य आहे, न भरल्यास उमेदवारास अपात्र करण्यात येईल. तर यामध्ये अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांनी खालीलप्रमाणे नजीकच्या काळातील छायाचित्र व स्वाक्षरी इमेज सॉफ्ट कॉपी स्वतःकडे ठेवावी. तर याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर यासाठी इच्छुक असतील तर नक्की फॉर्म भरा. चांगल्या मित्रांनो, 20 जागा आहेत, लिपिक पदासाठी आहेत आणि यासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर लागणार आहे. तर नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.